Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये जो काही आयुषचा पंधरा टक्के प्रायव्हेट कोटा होतो त्या कोटाची जी काही प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आहे कॅप राऊंड टूसाठी ती रिलीज करण्यात आलेली आहे. या ठिकाणी आपण ही प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट पाहत आहोत. ज्याही विद्यार्थ्यांनी कॅप राऊंड वनसाठी रजिस्ट्रेशन केलेलं होतं व ज्या विद्यार्थ्यांनी कॅप राऊंड टूमध्ये बावन्न हजार रुपये भरून नव्यानं रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्या विद्यार्थ्यांची ही एस एम एल लिस्ट आहे. जर आपण या राऊंडचे एकूण रजिस्ट्रेशन पाहिले तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता भरपूर प्रमाणात विद्यार्थ्यांनी या कोटामध्ये भाग घेतलेला आहे. जर आपण कॅप राऊंड वनचा विचार केला तर जवळपास राऊंड वनमध्ये तीन हजार आठशेच्या जवळपास विद्यार्थ्यांनी या कोटामध्ये भाग घेतलेला होता, परंतु राऊंड टूमध्ये ही संख्या चार हजारपेक्षा जास्त गेलेली आहे. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता जवळपास चार हजार पाचशे एक्केचाळीस विद्यार्थ्यांनी या कोटामध्ये भाग घेतलेला आहे. राऊंड वनपेक्षा राऊंड टूमध्ये जवळपास सहाशे सत्तर प्लस विद्यार्थ्यांनी नव्यानं रजिस्ट्रेशन केलेलं आहे. त्यामुळे अनेक विद्यार्थ्यांच्या एस एम एलमध्ये बदल झालेले आहेत. जर तुम्ही या कोटामध्ये भाग घेतलेला असेल तर या पी डी एफमध्ये तुमचं नाव आहे का, तुमचा एस एम एल किती आहे, ऑल इंडिया रँक व्यवस्थित आहे का व जी काही कॅटेगरी तुम्ही फिल केलेली आहे ती व्यवस्थित आहे का, ही सर्व माहिती एक वेळेस क्रॉस चेक करून पहा, जेणेकरून जर तुम्हाला एखादं कॉलेज मिळालं तर त्या ठिकाणी तुम्हाला प्रवेश घेण्यासाठी कोणतीही अडचण येणार नाही. आणखी एक गोष्ट, जेही विद्यार्थी या कोटामध्ये भाग घेणार आहेत अशा विद्यार्थ्यांनी नोंद घ्या की ऑल इंडिया पंधरा टक्के कोटाचा हा शेवटचा राऊंड असेल. त्यामुळे जर तुम्हाला या राऊंडमध्ये कॉलेज मिळालं तर ते कॉलेज तुम्हाला कंपल्सरी जॉईनच करावं लागेल. जर तुम्ही मिळालेल्या कॉलेजला कोणत्याही कारणास्तव जॉईन नाही केलं तर तुमचं जे काही पन्नास हजार रुपयाचं सिक्युरिटी डिपॉझिट आहे ते जप्त केलं जाईल व ते डिपॉझिट तुम्हाला परत मिळणार नाही, याची विद्यार्थी व पालकांनी नोंद घ्या. व हा जो काही नियम आहे व तुमचे मार्क, एस एम एल त्यानुसार जे कॉलेज तुम्हाला पाहिजे आहेत अशाच कॉलेजची निवड करा. कारण जर एखादं कॉलेज तुम्हाला जे पाहिजे नाही ते कॉलेज जर तुम्हाला मिळालं तर ते कॉलेज तुम्हाला सोडता येणार नाही. तर या सर्व नियमांचा विचार करूनच कॅप राऊंड टूमध्ये भाग घ्या.
ज्याही विद्यार्थ्यांना ऑल इंडिया कोटा पंधरा टक्केसाठी बी एम एस व बी एच एम एस कॉलेजेसची प्रेफरन्स लिस्ट हवी आहे, असे विद्यार्थी बालाजी एज्युकेअरच्या संपर्कामध्ये येऊ शकतात. या कोटामध्ये सर्वात कमी फीस असलेले B M S college, B H M S college कोणते आहेत, कट ऑफ काय राहतो, ही संपूर्ण माहिती तुम्हाला प्रेफरन्स लिस्टमध्ये दिली जाईल, जेणेकरून ज्या कॉलेजची फीस कमी आहे अशा कॉलेजची तुम्ही निवड करू शकता व त्या कॉलेजमध्ये तुम्ही प्रवेश घेण्यासाठी जाऊ शकता. तरी ज्याही विद्यार्थ्यांना ऑल इंडिया पंधरा टक्के कोटासाठी बी एम एस व B H M S preference list हवी आहे, अशा विद्यार्थ्यांनी या व्हॉट्सॲप नंबरवर all India quota preference list असा मेसेज करा. त्या ठिकाणी तुम्हाला या संदर्भात अधिक माहिती दिली जाईल. तुर्तास या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.